आणि तुम्ही समोर बघू शकता शाहू महाराजांचा राजवाडा. Welcome to Kolhapur. Me Dinesh Patil पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे या नवीन व्हिडिओमध्ये मनपूर्वक स्वागत करत आहे. आलोय आज आपण कोल्हापूरमध्ये. आज आहे माल दुसरी आणि आपण दरवेळीस आपण दुसऱ्या दिवशी महालक्ष्मी मातेच्या दर्शनासाठी कोल्हापुरात येतो आणि आजही तसाच आलोय. मित्रांनो, आता आपण एअरपोर्टच्या आवारात आहोत आणि इथे रिक्षाचं भाडं आहे 400 रुपये मंदिरापर्यंत आणि जर तुम्ही त्या बाहेरून जर रिक्षा पकडली तर 350 रुपये. तर कशाला उगाच 50 रुपये एक्स्ट्रा घालू, म्हणून मी थोडा वॉक करतोय. आणि माझी ऑटो बघता तुम्ही, ती पुढे चालले. तर कंटिन्यू राहा व्हिडिओवर आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका. तर चला कंटिन्यू करूया आपण. मित्रांनो, हे आता बघू शकता आपण आहोत आता भवानी मंडपात आणि तुम्ही समोर बघू शकता शाहू महाराजांचा राजवाडा. या राजवाड्यात तुळजाभवानी मातेचं मंदिर आहे, ते आपण आता या व्हिडिओ मार्फत बघूया आणि दर्शन घेऊया आणि नंतर मग आपण महालक्ष्मी मातेच्या दर्शनासाठी निघूया. तर मित्रांनो, मी Dinesh Patil पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे या नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. तर तुम्ही आपला जो मुंबई ते कोल्हापूर हा प्रवास बघितला आणि आज आपण करणार आहोत आपल्या महालक्ष्मी मातेचं दर्शन. तर कंटिन्यू राहा व्हिडिओवर.
मित्रांनो, कोल्हापूरचा भाजी मार्केट आहे, तिथे आलो आहे कारण मला नारळ घ्यायचा आहे, कारण आपला नारळ एअरपोर्टला ठेवून घेतला त्या लोकांनी. तर आता इथे बघतोय, आपल्या इथे 50 रुपयाचा होता, आता इथे बघू किती भाव आहे. भेटला भेटला. ताई, कितीला आहे? अच्छा, ओके.
ॐ ह्रीं ह्रीं सरस्वते नमः.
तर मित्रांनो, आता आपण प्रवेशद्वारातून आपण आतमध्ये प्रवेश केला आहे, तर पहिले सिद्धिविनायकाचं दर्शन घेऊया. मित्रांनो, आता 1 वाजले आणि आतमध्ये आरती चालू आहे, तर आपल्याला आता 1 तास थांबावं लागणार आहे दर्शनाला. तोपर्यंत बघू शकता तुम्ही. तुम्ही बघता नाही, ही आता मुखदर्शनाची रांग आहे.
ॐ ह्रीं ह्रीं सरस्वते नमः. या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः.
मित्रांनो, आता तुम्ही बघू शकता हा गरुड मंडप आहे आणि आता सुशोभीकरण चालू आहे मंदिराचा, गरुड मंडपाचा. इथे अभिषेक वगैरे होतो आणि हे आपल्या महालक्ष्मी मातेचं मंदिर. मित्रांनो, आता वाजले 2, अजून माझं दर्शन नाही झाला कारण आतमध्ये आरती चालू होती. आता गुरुजी येतात, तर मला बँकेजवळ थांबायला सांगितलं, बघूया. आता महाप्रसाद चालू आहे. हे जिथले सेवक असतात त्यांच्यासाठी आणि जे देणगीदार असतात ना, अभिषेक असतात त्यांच्यासाठी असतं हे. तर आता बघू शकता तुम्ही, इथे प्रसादाचा वाटप झालं आहे, प्रसाद चालू आहे. आणि आमचे गुरुजी आहेत तिथे, सुदाम गुरुजी, मग दाखवतो, त्या साईडला आहेत. त्याच्यामध्ये आहेत गुरुजी, चष्मा घातले ते सुदाम गुरुजी. आमचे गुरुजी आहेत. मी आता पिशवी घेऊन आहे, आपले गुरुजी आहेत. मग दाखवलं ना तुम्हाला, बघू शकता तुम्ही. आता ही दर्शनाची रांग आहे ही. हे बघा, संपूर्ण रांग आहे.
आणि आपले काय नशीब आहेत, महालक्ष्मीची आपल्यावर कृपा आहे म्हणून आपल्याला डायरेक्ट दर्शन होतोय. जय श्री महालक्ष्मी.
या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः।
मित्रांनो, आईच्या चरणाची साडी, नारळ, श्रीफळ. जय महालक्ष्मी माता. खरं सांगायचं झालं तर खूप असं दर्शन होतं ना की कधी अशी विचार नसते केला की असं दर्शन होईल. एकटा त्याच्यामध्ये फक्त व्हिडिओ अलाउड नाही म्हणून मी तुम्हाला दाखवू नाही शकलो, पण खूप मने असं दर्शन झालं आहे. मित्रांनो, आत्ता महालक्ष्मी मातेचं दर्शन झालं, आता आपण दत्तगुरूचं दर्शन घेऊया ते. मित्रांनो, आता लाडू प्रसाद इथून घेतोय आणि जे माझे जे असतील सबस्क्रायबर जवळचे, त्यांनी मला फोन केला ना तरी चालेल, मी त्यांच्याकडे प्रसाद पाठवून देईल. मित्रांनो, आता आईचा प्रसाद घेतला आम्ही, दर्शन झालं. तुम्ही बघू शकता इथे आता कोणीच नाही, मी एकटाच आहे आणि हा प्रसाद खातोय. नशीब आहे. काका आहेत ना, 12 वाजल्यापासून आता 3 वाजले, वाढले आता यांचं जेवण नाही झालं अजून. आता ते सर्व साफसफाई करून मग प्रसादाला जाते. ही सेवा आहे त्यांची, त्यांच्या सेवेला प्रणाम.
सरस्वते नमः। ॐ ह्रीं ह्रीं सरस्वते नमः।
तर मित्रांनो, आता वाजले 3. दरवर्षी मी न चुकता महालक्ष्मीच्या दर्शनासाठी येत असतो. यावर्षी मस्त दर्शन झालं. एवढा प्रोटोकॉल आहे की VVIP ना पण आतमध्ये दर्शन नाही, पण एक बोलतात ना का, माऊलीची कृपा आहे आपल्यावर आणि गुरुजींचा एक कृपा आशीर्वाद आहे, ते सरळ आपल्याला आतमध्ये माऊलीच्या गाभाऱ्यापर्यंत घेऊन सर्वांना सुखी, समृद्धी आणि निरोगी ठेव ही महालक्ष्मी चरणी मी प्रार्थना करतो.
देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः।
तर मित्रांनो, चला आता दर्शन झालंय, महाप्रसादी झाला आणि प्रसादी घेतलाय. तर तुम्ही जर माझ्या संपर्कात असाल तर मला नक्की DM means call करा डायरेक्ट. तुमच्या घरपोच मी प्रसाद पाठवणार आहे. तर बघूया आता कोण कोण मला डायरेक्ट कॉल करतो आणि प्रसाद मागवतो. तर असा तुमचा प्रेम राहू द्या आणि तुमच्यासाठी नवनवीन व्हिडिओ आणण्याचा मी नेहमीच प्रयत्न करणार आहे. तर आता आपण परतीचा प्रवास चालू करणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल आणि जर तुम्ही या चॅनल नवीन असाल तर चॅनलला लाईक, व्हिडिओला शेअर आणि सबस्क्राईब करा विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची. चला, कमेंटमध्ये नक्की करा, आई माऊलीचा उदो उदो, महालक्ष्मी माते की जय, करवीर निवासी महालक्ष्मी माते की जय.
या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः।